आज नाशिकमध्ये येऊ शकले नाहीत त्यांना तुमच्या माध्यमातून वर्धापन दिनाच्या जो शुभेच्छा आज नाशिकमध्ये वर्धापन दिन साजरा होतो आहे नाशिक हा मनसेचा पहिल्या दिवसापासून बालेकिल्ला राहिलेला आहे आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की भविष्यात देखील नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला असेल मागच्या वर्षात ज्या काही संपूर्ण महाराष्ट्रात घडामोडी झाल्या त्यात जसं महाराष्ट्रातल्या विविध भागातले लोक नाराज आहेत तसे नाशिक तरही नाराज असतात आणि मागच्या निवडणुकीला महानगरपालिकेच्या निवडणुकीला देवेंद्रजींनी जो शब्द दिला होता नाशिककरांना की मी नाशिककरांना दत्तक घेईन तर नाशिककरांनी नाशिककरांनी दत्तक देऊन पाहिलं हो। कुठल्याच प्रकारचा बदल झाला नाही आज जर तुम्ही नाशिकमध्ये फिराल तर अनेक जणं म्हणतात की जे राज ठाकरेंनी गेलं नाशिकात ते इतर कोणीही कुठलाही नेता करू शकला नाही आजही राजसाहेबांनी केलेलेच प्रोजेक्ट नाशिकमध्ये उठून दिसतात किंवा प्रचाराचे मुद्दे असतात तुम्हाला पूर्ण खात्री आहे की नाशिक हा मनसेचा बारिकिल्ला होता आणि भविष्यात देखील राहील मागच्या पाच वर्षात लोकं आमच्यापासून काही मतांच्या रूपाने दूर झाले असतील परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही सर्व लोक सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी होते आणि म्हणून आम्ही आमची नवीन सुरुवात नाशिकपासून सुरुवात केली आमचा अठरावा वर्धापन दिन ज्याला म्हणतात की एखादा मुलगा अठराव्या वर्षी तरुण होतो सो आमच्या तरुणपणाची सुरुवात पुन्हा एकदा आम्ही नाशिकपासून केली अठरा वर्षामध्ये यश पण बघितलं यश अपयश हा आयुष्याचा एक भाग आहे त्यामुळे यश ये येतं अपयश येतं आम्ही खचलो नाही आम्ही आमचं काम करत राहिलो जर तुम्ही मागच्या पाच वर्षात चार वर्षाचा आमचा प्रवास पाहाल तर कोविडच्या काळामध्ये अनेक महाराष्ट्र सैनिक रस्त्यावर उतरून काम करत करूं होते आम्ही या कोविडच्या दरम्यान लोकसेवा करताना आमचे अनेक महाराष्ट्र सैनिक गमावले लोकांची सेवा करताना अनेकांना स्वतःचा जीव गमवावा लागला सो आम्ही कधीही थांबलो नाही यश असो अपयश असो दिवस चांगले असो वाईट असो आम्ही सगळ्यांनी एक ठरवलं होतं की सन्माननीय राजसाहेबांच्या पाठी खंबीर उभं राहायचं सन एक दिवस आम्हाला पूर्ण खात्री आम्हाला जिथे जायचंय तिथे सन्माननीय राजसाहेब घेऊन जातील जिथे जायचंय तिथे असं तुम्ही म्हणताय काही वेळापूर्वी होतो की आता सत्तेच्या दिशेने वाटचाल नसेल आम्ही गेल्या काळामध्ये मी तुम्हाला म्हणतो की मागच्या अठरा वर्षापासून प्रत्येकाला जो राजकारणात काम करतो त्याला सत्तेमध्ये जाण्याची इच्छा असते सो so, अठरा वर्ष झाली आम्ही प्रयत्न करतो आहे आमचे अनेक आमदार निवडून आले आमचे नगरसेवक निवडून आले आमचे महापौर निवडून आले मागच्या पाच सात वर्षात आम्ही एक वाईट काळ पाहिला सो so, आता त्याच्यानंतर उगव उगवणारा सूर्य हा मनसेचा असेल ते बघा युती आघाडी याच्या बाबतीतला निर्णय हे सन्माननीय राजसाहेब घेतात आमच्या पक्षामध्ये सन्माननीय राजसाहेब घेतील तो निर्णय आणि त्या निर्णयाला घेऊन आम्ही पुढे चालत असतो त्यामुळे राजसाहेब आज काय म्हण बोलणार आहेत याकडे जशी तुमच्या सगळ्यांची इच्छा आहे ते काय सांगणार आहेत किंवा महाराष्ट्राला उद्देशून काय म्हणणार आहेत तशी आमची इच्छा आहे मी नेहमी म्हणतो की सन्माननीय राजसाहेब सभेच्या आधी किंवा एखाद्या महत्त्वाच्या मेळाव्याच्या आधी काय बोलणार हे देवाला आणि राजसाहेबाला या दोघांना सोडून कोणालाच माहीत नसतो जशी तुमची इच्छा आहे राजसाहेब काय बोलणार आहेत काय काय पुढचं पुढचा मार्ग आम्हाला सांगणार आहेत तसं जशी तुमची इच्छा आहे तशी आमची इच्छा आहे की साहेब काय बोलतील वैयक्तिकरित्या तुम्हाला काय वाटतं वैयक्तिकरित्या राजसाहेब जो निर्णय घेतील तो निर्णय माझा असेल